चला, welcome to mini vlog. सृष्टीवाहिनी, मी, आत्ती आणि आस्था आम्ही आलो होतो मोसंबीच्या बागेत आणि तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे म्हणून आलो होतो आम्ही, है ना. तर चला आपण बघूया,
हो. चला आता काही तर बघायचंय.
काहीतरी बघायचं आहे पण मस्त असं बघायचं आहे तुम्हाला, इंटरेस्टिंग.
हा मग काय तर. हो हो.
गवारीचे झाड पडले काय तिथं?
तर वा वा हव्यामुळं हे बघा, दीदींनी कोथिंबीर लावलेली.
बघा कोथिंबीर कशी आली. हा, आणि लसूण ते तिकडं बघा कसा उगवलाय ते.
ही लावलेली आहे का ही झालेलं आहे? लावलेली आहे किती छान आले ना देशी कोथिंबीर आहे, कसली भारी आली कोथिंबीर.
लावलेली हे लावलेली. हा हो, मस्त.
मग काय असे पहिला बायका म्हणायचे हात गुण पाहिजे चांगला <laughs> यायला.
हो <laughs> हा, मग काय तर. आता म्हणतात, आता म्हणतात आवड पाहिजे लावायची.
पप्पा अजून म्हणते आवायची. हा
पहिलं लय हातगुणावर असंच होतं, आता आवड आवडच नसती लावायची कोणाला तर काय करणार.
हा लावायची.
चला आ
बा कसलं वातावरण भारी झालंय.
बंद करा बंद करा. किती वरडते इथंच कुठं तरी वाटतं. हा
आणि काय
हा, त्या दिवशी रोहिणीनं ब्लॉग दाखवला होता तुम्हाला की इथं अंडी होती म्हणून टिटवीची. तुम्ही बऱ्यापैकी सगळ्यांनी कमेंट करून सांगितलं की टिटवीची अंडी ती म्हणून. आणि मग आता आम्ही ती बघायला आलोय कारण त्यातनं पिल्लं निघाले ते तुम्हाला दाखवायचंय मला, म्हणून आलोय आम्ही.
हो
तर
हा
दोन निघालेत बघा, एक बघितलेलं होतं. हो, अरे अरे no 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 no, अरे किती फास्ट पळायला असतं, लांब लांब लांब.
छोटे ओ हो हो गेलं पळूनच कुठं.
ती आधी सकाळी होती ती आहे बघ, ती पुन्हा ही झाली आता.
हा, आम्ही आलोय म्हणून ते पळून चालले बघा, किती लांब गेलं पळून. हे बघा, हे बघा.
किती भारी आहे ना तेवढं छोट, पण ती किती छोटा असल्यावर त्याची किती मोठी हाईट असते ना जास्त.
हा हा, ते हाईट हाईट बघा किती.
आ ती निघतंय ती.
हा, ते बघ, ती ती तिकडं आपल्याला भिवून चाललंय पळून. ती त्याच्या बहिणीचं का भावाचं रक्षण करत बसलो होतं ना आपण आलो इथं. हा है ना, आताच जलमले.
आत्ताच जन्मलंय बहुत.
हो हो हो. आणि इथं तुम्ही बघू शकताय बघा, टिटवीची जी अंडी येते ना, ती अंडी ना त्या ज्या खडकाशी मिळती जुळती असतात बघा. आणि जे खडक म्हणाल खालचं तर एकदम असे चपट्या आकाराचे आहेत, कारण ना त्या खडकामध्ये ही जी अंडी राहिली ना तर नॉर्मली उंदीर, साप ह्या गोष्टीपासून ती लपून राहतात, म्हणजे सुरक्षित राहतात. त्याच्यामुळे ही अशी टिटवी ना जेव्हा आपण अंडी त्यांना घालायची असते तेव्हा असे एकसारख्या आकाराचे सगळे खडे गोळा करतात. असू दे, अंड्याचं असेल ते. आणि सृष्टीने ती पिल्लू कुठं गेलं म्हणून हुडकते त्या. तर हे बघा पिल्लू तिकडे ते बघा पळते, किती फास्ट पळते. ए बाबा चुकशील, आम्ही जातो, ये बाबा तुझं तो. <laughs> पळतेच पळते खाली लाईन मधनं, त्याला किती पळू आणि किती नाही झालंय त्या पिल्लाला. ते बघा ते किती लांब गेले. तर बघा तुम्हाला दाखवते मी, ऍक्च्युली झूम केलं होतं. बघा किती लांब आहे बघा, किती लांबच्या ओळीला गेले ते. या चला सृष्टीने.
त्याची हाईट बाय उंच
पिल्लू आहे.
हा इथं काय चाललंय? हा टिटवीचं पिल्लू वाव बोलते असता.
ए मारायचं नसतं तिला.
ए लांब हो लांब हो,
वा लांब हो. ती भेटतय बारकाय अजून.
घाबरतय, हात लावायचा नसतो
लाव का हात?
नग.
त्यांना.
कसं बघतंय.
त्याची मम्मा त्याला जवळ घ्यायची नाही, पण
आधी नाही सुद्धा ती पुन्हा जन्मलेला आहे.
हल्लं नाही ते, आत्ता जन्मलेलं आहे ते.
आता जन्मले वाटतं.
चला आपण जाऊया.
मम्मा, ही बघ वरच काय घाण.
हो
त्याला हे केलं असतं.
नको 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 नको,
वरच काय आहे?
डोळे बाई उघड, किती मोठं डोळ.
डोळं बघते ते मोठं आहेत. थांबा, वरचं त्याचं
मामा, वरच काय आहे?
अगं तिची पकाय ती ती हा
शरीर आहे, पंख आहेत त्याचे पंख.
आता एक खुणवलंय वाटतं.
एक अंड राहिले. हा
आत्ते दीदी खुणवलंय हवं एक पिल्लू.
हा.
खुणवलंय का? थांबा. घरी कोंबड्या वगैरे असणं बघा किती कामाला येतं. सृष्टीवहिनीने अंड बघितलंय म्हणजे ते अंड खुणवलंय, म्हणजे त्याला टोचा मारलेले आहेत. हा तर तुम्हाला मी दाखवते एकच मिनिट. म्हणजे त्याच्यातनं आता पिल्लू बाहेर येणार आहे असं. अं, कुठं दिसतंय हो?
हो का इथे इथं रेषा पडले ते की.
हा तडे गेलेत अंड्याला. हे बघा इथं. हा दिसतंय दिसतंय, हो दिसतंय दिसतंय.
इथं पण खाली इथं बघा.
हे काय, हे बघा तडे गेले तिकडं.
हो का इकडं पण आहे.
आणि हे तडे गेलेत म्हणजे आता ते आतनं पिल्लू त्याला टोचा मारून आता ते अंड फोडायले, पण त्यालाच म्हणते आमच्याकडं अंड खुणवली ती, अंडी खुणवली ती.
टोचा मारून हा
मम्मा, कधी फुटाय?
हालतंय की अगं हे डोळे कसं हलवते बघा तिथलं तिथंच.
गावाकडची भाषा. हा मग अहो ते तिचं डोळं बघा इथे ह्याच्यासारखंच आहे अहो आतमध्ये.
हा चला, हो ओरडतंय.
अरे काय हलवा बर.
नको नको, हे आत्ता उठलंय. ए असता चला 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 चला, बस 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 बस. त्याची मम्मा तिकडं ओरडायला लागली, आली वाटतं ती, आवाज येतच असेल.
इकडे ते बसले म्हणल्यावर.
आणि आम्ही इकडं आमचा कालवा ऐकून बघा ती टिटवी जी आहे ना इकडं झाडाखाली लांब थांबले, ते तुम्हाला दिसते का? हे बघा इथं ओरडते इथं. पण ते पिल्लू दुसरं कुठं गेलं काय माहिती आता, काय तिच्यापाशीच गेलं पोचलं काय माहिती आवाजानं. हम्म. चला असता. ए नको असता तिथं पिल्लू असेल, लाग पिल्लू नाही की तिथं?
नाही नाही अहो बसले.
नाही
हाय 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 दीदी हाय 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 ती काय दिसतंय की.
हाय का?
तो का तो का तो का तो का तुरु तुरु पळतय मधनं ना. हाय तिथं तिथं ते काय तो का हाय का तिथं.
तर आता तुम्ही पण बघितली ती टिटवीची पिल्लं, मी पण तशी पहिल्यांदाच बघितली ती बरं का समोरून एवढ्या जवळून अगदी.
हा मी पण
हा हा तर सृष्टीबाई तुम्हाला कसं वाटलं मग आज? असं काहीतरी वेगळा अनुभव मिळाला तुम्हाला बघायला.
आज ना वेगळं
<laughs> रोज आपल्या रोजच्या कामातनं होत नाही ना, तेच तेच आपली कामं सुरू असते, ते रोजचं शेड्यूल ठरलेलं असते.
घरात. हा हो लय मस्त वातावरण पण भारी झालंय ना एकदम असं.
कसं वाटलं मग तुम्हाला बघितल्यावर? <laughs> हा छान.
आणि फिरायला बाहेर कुठे जायची गरजच नाही, इथंच येऊन फिरून जावं वाटत.
<laughs> ट्रिप होते, ट्रिप ट्रिप. हा मग काहीतरी म्हणून तरी सगळ्यांना व्हिडिओ बघितल्यानंतर असं वाटतं इकडे फिरायला यावं, हो की नाही?
ट्रिप. हा मग
<laughs> <laughs> ओ काय, चला चला मग कसा वाटला तुम्हाला आजचा आपला छोटासा मिनी ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.
Bye bye.
bye Bye कर काय असता नाही का? बरं चला बाय.
त्यांचा मूड नाही. बाय.